नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आम्ही आलोय शेतात. हे बघा, मस्त असं हिरवगार निसर्ग सौंदर्य दिसतंय. पाठीमागे बघा बारीक कांदा आणि या कांद्याचं खुरपण चालू आहे. आणि इकडं भुईमुग पेरलाय बघा, मस्त आलाय भुईमुग. पाठीमाग काम चालू आहे, पाईप फुटलाय, पाईप जोडायचं चालू आहे तिथं. आणि एकदम भारी वाटायला लागलंय, एकच नंबर, मस्त वाटते. पाणी पाजले भुईमुगाला. झालं की नाही खुरपण होते आ ओला ह्याला पाणी दिले बस का? मग काय व्हिडिओ चालू आहे म्हणजे भावाला भाऊजाईला घ्यावा व्हिडिओ मध्ये. आजच चालू केलंय काय? होय. बाया का घरच्या घरी?
नाही, घरच्या घरी.
बरं. चिचाला चिचाला लागल्या नाही त्या काय यंदा? त्या खालच्या चिचाला लागली.
त्याला कवाच नाव लागले.
लागल्या ते गेल्या वर्षी बरं.
पातळ होत्या.
सोम सरक, सोम सरक.
यंदा लई चिचा येतात त्या झाडाला.
तर कवा लागत नाही ठरत.
या बारक्या झाडाला लागले ते बाबा, कशी उरली?
या पटाला लागले.
भरपूर लागले. त्या पलीकडच्या खालच्या मोठ्या झाडाला कवा चिचा लागत नव्हत्या, लई मोठं झाड तरी लागत नव्हतं.
दे.
मस्ती नाही करायची.
सारू तिथं. सारू सारू कोणते?
आम्ही जाऊ दे युट्यूबवर. जाऊ दे की मग, काय आहे की नाही गं सारू?
हम्म.
हे पहिलं खुरपण आहे का दुसरं? कांद्यावर पड नको, कांद्यावर.
भया. नमस्कार मित्रांनो. या, मी परत लाईन बसवा. सारू, सारू, ए, सारू.
खाचा घरात.
हम्म.
थंड चालू झाली, आंबा असणार ह्याच्यावरून. ए बाळा इथे इथे बस, इथं इथे बी इथं मोबाईल देते बाळाला.
तिथं बस, तिथं बस. कोण लांडगा नीट उचलून मध्ये.
नाही नाही म्हणा, आम्ही इथं बसतो कडला. किती तिथं बसतो. काय करतो? दर फोन. हा बस तिथं. एक इकडे तोंड करून बस इथं.
आंबे.
मै नाही, मोर आहे, मोर आहे, मोर.
मोर.
सोड की बघू आपण.
मोर.
नको येऊ, नको. गेला पलीकडे झाडात गेला, गेला पलीकडे शिरला. चल.
मम्मा.